Crispy bread pakoda पावसाळ्यात बनवा गरमागरम नाश्ता. चला तर आज आपण बनवत आहोत Crispy Bread pakoda. नमस्कार, मी अनुष्का, स्वागत आहे तुमचं अनुज किचनमध्ये. ब्रेड पकोड्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. उकडून घेतलेले बटाटे, मिरची, लसूण, आलं हे बारीक वाटून घेतलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण स्टफिंग करून घेऊया. त्यासाठी गॅस पेटवून घेऊया. गॅसवरती कढई ठेवूया. कढईमध्ये तेल घालूया.
तेल तापलेलं आहे, मोहरी घालूया, जिरं घालूया, वाटलेली मिरची घालूया. हे सगळं मिक्स करून घेऊया. हे चांगलं परतून घ्यायचं. हळद घालूया एक चमचा,
थोडासा गरम मसाला घालूया. आता आपण हे चांगलं परतून घेऊया.
उकडून घेतलेला बटाटा घालूया. हे सगळं मिक्स करून घेऊया छान. पुरतं मीठ घालूया आणि हे सगळं छान मिक्स करून घेऊया.
बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. ब्रेड पकोड्याचं स्टफिंग इथं तयार झालेलं आहे. आता आपण बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेऊया. इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण ओवा घालूया.
चवीपुरतं मीठ घालूया, कोथिंबीर घालूया. आता आपण हे पाणी घालून सगळं मिक्स करून घेऊया.
इथे माझ्याकडून पीठ थोडंसं पातळ झालेलं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मी थोडंसं बेसन पीठ ॲड केलेलं आहे आणि थोडीशी हळद आणि चिमूटभर सोडा. आणि आता आपण हे सगळं छान मिक्स करून घेऊया. इथे आपलं बेसन पिठाचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण ब्रेडमध्ये स्टफिंग भरून ब्रेड पकोडा करून घेऊया.
इथे मी ब्रेड घेतलेला आहे आणि आपलं स्टफिंग सुद्धा तयार आहे. आता आपण ब्रेडमध्ये स्टफिंग भरून घेऊया. तोपर्यंत इथं मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आपलं ब्रेडमध्ये स्टफिंग भरूस तर तेल सुद्धा आपलं तापून होईल.
आता आपण ब्रेडवरती स्टफिंग लावून घेऊया.
या पद्धतीने आपण स्टफिंग लावून घेत आहोत. आता आपण ह्याच्यावरती अजून एक ब्रेड ठेवूया आणि हे ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेऊया.
आपले कट करून झालेले आहेत ब्रेड.
आता आपण ब्रेड बेसन पिठामध्ये डीप करून घेऊया.
या पद्धतीने आपण बेसनामध्ये डीप करून घेत आहोत. बेसन पीठ जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर कोटिंग होत नाही ब्रेडला.
आता आपण ब्रेड पकोडा तेलामध्ये सोडूया. मीडियम गॅसवरती आता आपण ब्रेड पकोडा तळून घेऊया. अजून एक पकोडा आपण तळून घेऊयात. इथे आपला ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे आणि क्रिस्पी सुद्धा झालेला आहे. आता आपण ब्रेड पकोड्याला कट करून घेऊया. ब्रेड पकोडा इथे आपला कट करून आणि बनवून तयार झालेला आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया.
I got a switch in my head, I go from living to dead. You got me seeing all red, now I'm becoming a threat. I fucking heard what you said, I'll make you have some regrets.
माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.